शहाजीराजे पकडले गेले होते. त्यांच्या हातापायाला बेड्या होत्या. त्यांना मदुराईहून विजापूरला आणलं. अफजल खानानं शहाजीराजांना मकई दरवाजाने विजापूर शहरात आणलं आणि भर रस्त्याने त्यांना हत्तीवरून मिरवत नेलं. त्यांच्या हातापायात बेड्या होत्याच. या अशा अपमानकारक स्थितीचं अफजल खानानं शहाजीराजांची या भर वरातीत कुचेष्टा करीत होता. तो मोठ्याने शहाजीराजांना उद्देशून म्हणत होता, ये जिंदान इभ्रत है. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. गोष्ट छोटी डोंगराएवढी प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर सहाव्या भागाला सुरुवात करूया. खान हसत होता. केवढा अपमान हा! राजांना ते सहन होत नव्हतं, पण उपाय नव्हता. राजे स्वतःच बेसावध राहिले आणि असं कैदेत पडले. जिंदाने इब्रत म्हणजे मोठ्या मनाचा कैदी. शिवाजीराजे स्वराज्य मिळवण्याचा उद्योग करत होते. त्यांनी बंड मोडत होते, म्हणून त्यांचे वडील हे मोठ्या मानाचे कैदी. आता शिक्षाही तशीच वाटायला येणार हे उघडं होतं. सतमंजिल या एका प्रचंड इमारतीत राजांना कडक बंदोबस्तात मोहम्मद आदिलशहाने डांबलं. आता भविष्य भेसूर होतं, मृत्यू आणि उमलत्या कोवळ्या स्वराज्याचाही नाश. जिजाऊ साहेब यावेळी राजगडावरती होत्या. शहाजीराजांच्या कैदेची बातमी त्यांना समजली. त्या क्षणी त्यांच्या मनात केवढा हल्लाकल्लोळ उडाला असेल. गुन्हा नसतानाही अनेक कर्तबगार मराठ्यांची मुंडकी शाही सत्तांनी उडवलेली. त्यांना माहीत होतं, प्रत्यक्ष त्यांचे वडील आणि सख्खे भाऊ एका शाही सत्ताधीशाने असेच ठार मारले होते. आता शहाजीराजांना जिवंत सोडवायचं असेल तर एकच मार्ग होता, आदिलशाही पुढे पदर पसरून राजांच्या प्राणाची भीक मागणं, स्वराज्याचा शपथा विसरून जाण आणि मिळवलेली स्वराज्य पुन्हा आदिलशहाच्या कब्जात देऊन टाकणं, नाहीतर शहाजी राजांचा मृत्यू, स्वराज्याचा नाश आणि शिवाजी राजांचाही अशाच चिंधड्या उडालेल्या उघड्या डोळ्यांनी पाहणं हे आऊसाहेबांच्या नशिबी नव्हतं. शिवाजी राजांनी स्वराज्यावरती याच वेळी चालून आलेली फत्तेखानाला प्रचंड पराभव केला होता. सुभानमंगळ, पुरंदरगड, बेलसर आणि सासवड या ठिकाणी राजांनी आलेली गनिमी काव्यांची कुशल करामत वापरून शाही फौजा पार उधळून लावल्या होत्या. सह्याद्रीच्या आणि शिवाजी राजांच्या मनगटातील बळ उफाळून आलं होतं. दिनांक आठ ऑगस्ट सोळाशे अठ्ठेचाळीस आणि त्यामुळेच आता कैद्यातले शहाजीराजे जास्तच धोक्यात अडकले होते. कोणत्याही क्षणी संतापाच्या भरात शहाजीराजांचा शिरच्छेद होऊ शकत होता, नाही का? पण शिवाजी राजांनी एका बाजूने येणाऱ्या आदिलशाही फौजेशी झुंज मांडण्याची तयारी चालवली होती आणि त्याचवेळी शहाजी राजांच्या सुटकेकरताही त्यांनी बुद्धिबळाचा डाव मांडला होता. राजांनी आपला एक वकील दिल्लीच्या रोखाने रवानाही केला होता. कशा करता? मुघल बादशाही संगनमत करून मोगली फौज दिल्लीहून विजापुरास चालून यावी असा आदिलशहाचा शह टाकण्याकरता. राजांचा डाव अचूक ठरला. दिल्लीच्या शहाजहाननं विजापुरावरती असं प्रचंड दडपण आणलं की शहाजी राजांना सोडा, नाहीतर मुघली फौजा विजापुरावरती चाल करून येतील. वास्तविक दिल्लीचे मोगल हे काही शिवाजी राजांचे मित्र नव्हते, पण राजकारणात कधीच कुणाचा कायमचा मित्रही नसतो आणि शत्रूही नसतो. उद्दिष्ट कायम असतं. ते शिवाजी राजांचं वयाच्या अठराव्या वर्षीच कृष्ण कारस्थान होतं. अचूक ठरलं. विजापूरच्या आदिलशहाला घामच फुटला असेल.
शहाजीराजांना कैद करून शिवाजीराजांना शरण आणण्याचा बादशहाचा डाव अक्षरशः उधळला होता. नव्हे, त्याच्याच अंगाशी आला होता. कारण समोर जबडा पसरलेला दिल्लीचा शहा त्याला दिसू लागला होता. त्यातच भर पडली फत्तेखानाच्या पराभवाची. चिमूटभर मावळी फौजेनं आपल्या फौजेची उडवलेली दानादान भयंकरच होती. मुकाट्यानं शहाजी राजांची कैदेतून सुटका करण्याशिवाय आदिलशहा पुढं मार्गच नव्हता. डोकं पिंजूनही दुसरा मार्ग बादशहाला सापडेना. त्याने दिनांक सोळा मे सोळाशे एकोणपन्नास या दिवशी शहाजी राजांची सन्मानपूर्वक मुक्तता केली. अवघ्या सतरा अठरा वर्षाच्या शिवाजी राजांची लष्करी प्रतिभा प्रकट झाली. मनगटातलं पोलादी सामर्थ्यही प्रत्ययास आलं. वडीलही सुटले, स्वराज्यही बचावलं, दोन्हीही तीर्थरूपच. किशोर वयाच्या पोरानं विजापूर हतबल केलं आणि ही सारी करामत पाहून इतिहासही चाचपला. इतिहासाला तरुण मराठ्यांच्या महत्वाकांक्षा क्षितिजावरती विस्मयाने झुकलेला दिसला. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीस घेऊन येत आहोत. तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.